शिवकृपा सहकारी पतपेढी व शिवसखी सहकारी मंडळाच्या वतीने मिरजेत महिला मेळावा उत्साहात संपन्न. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येस शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई व शिव शिवसखी सहकारी मंडळाच्या वतीने मिरज शाखेमध्ये महिला मेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपायुक्त सौ स्मृती पाटील, आर्यन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर सौ दीपाली जाधव, M S R T C Miraj डेपोचे अधिकारी सौ वैशाली कोरे, सौ हेमा शिंदे, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ शोभाताई शिंदे, उद्योजिका सौ अपर्णा कदम, सौ वृषाली मस्ती, सौ सीमा मगदूम, सौ माळवदे, सौ शालन नराळे, तसेच मिरज शाखेतून शिवसखी समन्वयक सौ गीतांजली पाटील व इतर सभासद महिला मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास कोल्हापूर विभागाचे विभागीय अधिकारी हनुमंत चव्हाण यांनी उपस्थित महिलांना, सभासदांना संस्थेबद्दल माहिती दिली. तदनंतर उपायुक्त सौ स्मृती पाटील यांनी उपस्थित महिलांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. डॉक्टर सौ दीपाली जाधव व सौ वैशाली कोरे यांनी स्व अनुभवाचे बोल व्यक्त केले. या प्रसंगी शिवसखी समन्वयक म्हणून गीतांजली पाटील यांची निवड करून सत्कार करण्यात आला. मिरज शाखेचे शाखाधिकारी राजेंद्र खडसरे यांनी उपस्थित महिलांचे आभार व्यक्त केले. उपस्थित महिलांना मांगल्याचे प्रतीक असणारे तुळशी वृंदावन व हरिपाठ तसेच शिवसखी सहकार मंडळातर्फे पिंक स्का स्कार्फ भेट म्हणून देण्यात आले. सौ गीतांजली पाटील यांच्या हस्ते दीपाली जाधव यांचा सत्कार करण्यात आला. सदर महिला दिनाचा कार्यक्रम उत्साहात व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला.
मोठ्या पतसंस्था, कारण आम्ही सगळे मोठमोठे बँका, मोठ्या पतसंस्था कशा मोठ्या झाल्या, कशा खाली आल्या हे आम्ही सगळं पाहिलेलं आहे. आणि ज्या वेळेला हरिपाठ दिला आणि संस्थेचे अध्यक्ष महोदयांची ओळख सांगितली, त्याच वेळेला लक्षात आलं की संस्था आहे. कारण सहकारी संस्थेचं तत्वच असं आहे की थेंबे थेंबे तळे, म्हणजे सगळेजण सगळ्याचे मालक असतात. काही जण सगळ्याचे मालक.